आपण पाहताय ChangbhalaNews.
आज तुम्ही सगळेजण मराठी म्हणून एकत्र आलात. आज महाराष्ट्रामधला तमाम मराठी आज मराठी म्हणून एकत्र आला.
मराठीचा अभिमान असलेलं रक्त आमच्या शिरामध्ये वाहतंय असं सांगत मुंबईत आयोजित विजय मेळाव्यात मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी आपल्या धारदार भाषणात मराठी अस्मितेचा गड उभा केला. मराठीचा बाळकडू कुठून आमच्यात आलं हे सांगताना त्यांनी एकोणीसशे नव्याण्णव मधील मातोश्रीवर घडलेला एक प्रसंग सांगितला. शिवसेना भाजप सरकार स्थापन होत असतानाही बाळासाहेब ठाकरे यांनी सुरेशदादा जैन यांना मुख्यमंत्री करण्याचा प्रस्ताव फेटाळून लावला होता. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मराठीच होईल हे बाळासाहेबांनी ठणकावून सांगितलं होतं. सत्तेपेक्षा त्यांनी महाराष्ट्राचा आणि मराठीचा स्वाभिमान जपला. त्यामुळे काहीही झालं तरी मराठीसाठी तडजोड होणार नाही म्हणजे नाही असं सांगत राज ठाकरे यांनी बाळासाहेबांचं स्वप्न पुन्हा एकदा साकार करूया अशी हाक मराठी जनांना दिली. तुम्ही पाहताय ChangbhalaNews.
साली शिवसेना भारतीय जनता पक्षाची युती ब-, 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 सरकार येणार नाही येणार येणार नाही येणार अशी परिस्थिती होती. पवार साहेब त्यावेळेला त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला होता, वेगवेगळे लढले होते. आणि मग सगळ्या त्या वादामध्ये, शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या त्या वादामध्ये काहीच होईना. दिवसामागून दिवस चालले, दिवसामागून दिवस चाललेत, परंतु काही होईना. एके दिवशी मी मातोश्रीला खाली बसलो होतो, दुपारची वेळ होती. अचानक दोन गाड्या लागल्या, साधारणपणे साडेतीन चार वगैरे वाजले असतील. ते ब-, दरवेळेला नाव विसरतो मी, पुण्याचं कोण तो जावडेकर, प्रकाश जावडेकर आणि काही मंडळी आली. मला म्हणाले, राज, बाळासाहेबांना अर्जंट भेटायचं आहे. म्हटलं आत्ता ते भेटणार नाही, म्हटलं ती त्यांची झोपायची वेळ आहे. नाही म्हणे अर्जंट आहे म्हणे. म्हटलं नाही भेटणार, म्हटलं मी तुम्हाला सांगतो. म्हटलं काय विषय काय, म्हटलं मी बोलायचं काम करतो, म्हटलं काय विषय काय. आणि त्या त्यांना सांगा मुख्यमंत्री पदाचा विषय झालेला आहे. म्हटलं अच्छा, अरे वा. म्हटलं काय झालं? सुरेशदादा जैन यांना दोन्ही बाजूने आम्ही ठरवलंय की त्यांना मुख्यमंत्री करायचं, एवढं फक्त बाळासाहेबांना सांगायचं. ठीक, मी वर गेलो. रूममध्ये काळोख, शांतता. आम्ही अरेतुरेमध्ये बोलायचो म्हणून मी हाक म्हटलं, हाक मारली. म्हटलं हे काका, गाढ झोपले होते. म्हटलं काका उठ.
ए काका उठ. माय बघितलं माझ्याकडे, हा काय रे? म्हटलं नाही ते सगळे खाली जावडेकर वगैरे सगळी मंडळी आली आहेत. म्हटलं बरं मग नाही, ते म्हणतात ते मुख्यमंत्रीपदाचा विषय झाला आहे म्हटलं. म्हटलं मग ते म्हणाले काय झालं? ते म्हणाले सुरेशदादा जैन यांना मुख्यमंत्रीपदासाठी दोन्ही जणांनी सांगितलं की करायचं म्हणून. असं माझ्याकडे बघितलं त्यांनी. त्यांना जाऊन सांग महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मराठीच होईल, दुसरा कोणी होणार नाही. मराठी या एका विषयासाठी मला तिकडे कळलं की या माणसाने सत्तेवर लात मारली. हे संस्कार ज्या पोरावरती झाले असतील तो मराठीसाठी तडजोड करेल काय? बाकी सगळ्या युत्या आघाड्या सगळ्या कुठच्याही गोष्टी होत राहतील, महाराष्ट्र, मराठी, मराठी माणूस, मराठी भाषा याच्यावर तडजोड होणार नाही, कोणत्याही परिस्थितीत होणार नाही. याच्या पुढे देखील तुम्ही सर्वांनी सावध असणं पण गरजेचं आहे आणि सतर्क असणं पण तेवढंच गरजेचं आहे. पुढे पुढे काय काय गोष्टी घडतील, काय काय गोष्टी होतील कल्पना नाही, परंतु मला असं वाटतं की ही मराठीसाठीची एकजूट ही कायम राहावी आणि महाराष्ट्रामध्ये सन्माननीय माननीय बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं ते पुन्हा साकारावं अशी एक आशा, अपेक्षा आणि इच्छा व्यक्त करतो आणि आपणा सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.